आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
दबंग एकनिष्ठ तुषार भारतीय यांचा त्या वीटभट्टी धारकांना दिलासा. एका तासात दिल्लीहून हलविले सूत्र, फोनवरून थांबवली कारवाई. स्थानिक आमदाराची हुजरेगिरी करत महसूल प्रशासनाने कोंडेश्वर मार्गावरील अनेक वीटभट्ट्यांवर बुलडोजर चालवून अनेक वीटभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. वीटभट्टी मालकांनी तसेच कामगारांनी विनवणी करूनही महसूल विभाग कारवाई करण्यास ठाम होते. भाजप नेते तुषार भारतीय यांना वीटभट्टी मालकांनी फोन करून घटनेबाबत सूचना दिली. भारतीय त्यावेळी दिल्लीला होते. मात्र त्यांनी थेट दिल्लीहून सूत्र हलवून केवळ एका फोनवर ही कारवाई थांबवली. वीटभट्टी मालकांना मोठा दिलासा मिळाला. महसूल विभागाने कोंडेश्वर मार्गावरील वीटभट्टीवर बुधवारी सकाळी अचानक कारवाई केली होती. तर अनेक वर्षापासून वीटभट्ट्या या ठिकाणी असून जवळजवळ पाच हजार कुटुंब या व्यवसायावर अवलंबून आहेत. स्थानिक आमदाराच्या सांगण्यावरून महसूल विभागाने हे कृत्य करून अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आणल्याचा आरोप करीत वीटभट्टी मालक मजुरांनी कारवाई थांबवावी म्हणून अधिकाऱ्यांना विनंती केली. मात्र आमदाराच्या दबावामुळे ही कारवाई होत आहे. भारतीय यांनी व्यावसायिक आणि मजुरांची बाजू समजून घेऊन त्यांना तातडीने जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला व ही कारवाई थांबवण्यास विनंती केली. पंधरा दिवसाच्या मुदतीच्या अटीवर महसूल विभागाने ही कार्यवाही थांबवली. भारतीय यांनी वेळीच दखल घेतल्याने व वीटभट्टी मालकांचे नुकसान थांबविल्यामुळे वीटभट्टी मालक आणि कामगार वर्गाने तुषार भारतीय यांचे आभार व्यक्त केले. Maharashtra seven T V news संपादक जयकुमार बुटे.